पनवेल शहर आणि उपनगरांमध्ये आगीच्या घटनांचे सत्र सुरूच असून बुधवारी दुपारच्या सुमारास खारघर येथे पुन्हा एकदा आगीची घटना घडली. खारघरमधील रवेची हाईट्स या इमारतीमधील एका सदनिकेलाही आग लागली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. खारघर सेक्टर 7 भूखंड क्रमांक 25 वरील रवेची हाईट्स इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील एका सदनिकेलाही आग लागली होती. खारघर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. लागण्याचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी काही मिनिटांतच आगीवर नियंत्रण मिळवले, ज्यामुळे मोठा अनर्थ टळला. पनवेल महापालिका क्षेत्रात गेल्या 11 महिन्यांत आगीच्या घटनांची नोंद चिंताजनक आहे. यामध्ये संपूर्ण पनवेल क्षेत्रात 495 घटना घडल्या आलेत. खारघर येथील अग्निशमन दलाच्या केंद्रामार्फत 160 घटनांची नोंद झाली असून या दलाने आतापर्यंत 43 जणांचे प्राण वाचवण्यात यश मिळवले आहे. वारंवार घडणाऱ्या या आगीच्या घटनांमुळे पनवेलमध्ये अपघात सत्र सुरूच असल्याचे स्पष्ट झाले आहे.